मोडनिंब एमआयडीसीत उद्योजक येण्यास तयार, विशाल मेहतांचा पाठपुरावा. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की मोडनिंब एमआयडीसीतील अंतरिम मंजुरी देखील मिळाल्यानंतर आता शेतकऱ्यांच्या जमिनी अधिग्रहण केल्या जाणार आहेत. तसा शासन अध्यादेशही काढण्यात आलेला असताना मोडनिंबचे माजी उपसरपंच व मोडनिंब एमआयडीसीसाठी प्रयत्न करणारे विशाल मेहता यांनी नुकतीच बालाजी सरोवर सोलापूर येथे सोलापूर इंडस्ट्री असोसिएशनच्या मीटिंगमध्ये मोडनिंब येथे नव्याने होणाऱ्या एमआयडीसी संदर्भात उद्योजकांना माहिती दिली. विशाल मेहता यांनी सर्व माहिती सांगितल्यावर मोडनिंब एमआयडीसीत व्यवसाय आणण्यास व फॅसिलिटी मिळत असल्यास आम्ही मागणीपत्र देऊ असा होकार सर्व उद्योजकांनी दिला असून ही मोडनिंब एमआयडीसीसाठी दुधात साखर असल्याचं मेहता यांनी सांगितलं. तसेच सर्व फॅसिलिटी मिळत असतील तर आम्ही मोडनिंबला उद्योग आणण्यास तयार आहोत, असे श्रीमान राम रेड्डी, सोलापूर इंडस्ट्री असोसिएशनचे अध्यक्ष म्हणाले. यावेळी शरद कृष्ण ठाकरे, वासुदेव वंग, कमलेश शहा, सप्रेम कोठारी, गणेश सुत्रावे, अमित बंडेवार हे उपस्थित होते.